हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आपलं इकडं सकाळचं काम चाललेलं आहे. आणि बघा आम्ही काय लावा लागलो, मिरचीची रोपं. मी काल गेलतो वातनीला, मग तिथून घेऊन आलेलं आहे. आणि आता सकाळचं पाणी असतंय, सकाळी आठ वाजता यायला लागल्यात पाणी आता, म्हणून इकडं आम्ही म्हटलं लावून घेऊया पाणी आहे तोवर. इकडं दादा मी लावा लागलो आहे. आणि घरातलं काम चाललेलं आहे, धुणं भांडी सगळं आवरलं आहे, स्वयंपाक कराय करायला लागलो आहे आम्ही. स्वयंपाक ताई भाकरी करायला लागल्यात. आणि सोडल्याबरोबर तर पाणी पण सोडलं आम्ही इकडं. इकडं एक लाईन जास्त काही टाकलेलं नाही आहे, म्हणजे घरापुरतं. ताईचं इकडं भाकरी चाललेलं आहे, भाकरी करायला लागल्या ताई. आणि सगळं आवरलं आहे काम, नुसतं तेवढं भाकरी तेवढं करायचं होतं, झालं आहे. आता वाजले बारा, स्वयंपाकला वेळ झाला आहे. पहिलं आम्ही बाहेर नाश्ता करून बाहेरचं काम करून घेतलं, म्हणजे स्वयं धुणं भांडी हे सगळं आवरून मग स्वयंपाकला बसलेलो आहे. नाश्ता झालेला आहे सकाळी. चला आता वाजले बारा, एक साडेबारा एक वाजता जेवायचं. आणि दुपारचं काम आज भरपूर आहे. काय काय आहे तुम्हाला दाखवतो. मिरचीची रोपं लावून झालेलं आहे आणि आता पाणी पण सोडलं आहे त्याला. आणि इकडे बघा मी कुठलं कुठलं झाड लावलेलं आहे. मग काल आणलेलं गुलाबाचं झाड आणि मोगऱ्याचं झाड इकडं लावलेलं आहे. बघा इकडं बऱ्याच झाडं आहेत, तुम्हाला परतच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि गुलाब आणि मोगरा तिकडं लावलेला आहे, ते दिसेना झालेत. आणि दादा इकडं म्हशी आणि शेळी घेऊन गेले होते, आत्ता आलेत, आता जेवायचं आहे. जेवण झाल्यानंतर आमचं काम बघा काय चाललं आहे. आणि उद्या दोन दिवसात पौर्णिमा आहे आणि इकडं यात्रा पण आहे, आपल्या इथं गावजवळच आहे, ते तेलसंग म्हणून गाव आहे, तिथं यात्रा आहे. त्यासाठी सगळं साफसफाई करायला लागलो आहे. नैवेद्य पण करायचं असतं म्हणून बघा इकडं आतलं बाहेरचं सगळं सारवून घेतलेलं आहे. तर आतलं सगळं पूर्ण झालं आहे, पसारा सगळं काढून झाडून मस्त सारवून घेतलेलं आहे. आणि आता बाहेरचं पण सारवायला लागलो आहे आणि चूल त्यानं सारवायचं आहे. नैवेद्य करायचं म्हटलं तर आपल्याला सगळं स्वच्छ करावं लागतं आहे, फरशी असू दे किंवा सारवायचं, सगळं स्वच्छ करायला लागतं आहे. म्हणून मी सगळं स्वच्छ करायला लागलो आहे. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आपलं शेतकऱ्याचं घर कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.